फायनली आता आम्ही पोहोचलो इथे. टेंट आहे ना, मधून कसं एकदा दाखवून देतो. हे बघा, असे टेंट घेतलेले आपण, याच्यात दोन जण राहू शकता. बरं आता
खूप मजा येते.
ऍडव्हेंचर तर खूप झालं ना. आम्हाला या उंटावरती बसायचंय. टाकडाक टाकडाक टाकडाक.
सगळं.
आपण इथं बसले बसले आता अरे इथे चालले नाचायला जा. नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
तर मित्रांनो, आम्ही चाललोय जैसलमेरला आणि आता आम्ही गुजरात राजस्थान बॉर्डरला. आता थोड्याच वेळात आम्ही राजस्थानला एंटर होणार आहे. इथून 4 ते 5 किलोमीटरच राजस्थान राहिलेलं आहे. आम्ही चहा वगैरे घेण्यासाठी थांबलेलो होतो, इथंच फ्रेश वगैरे झालेलो आहे. यांच्याकडनं गरम पाणी पण घेतलं होतं. इथल्या लोकांचा स्वभाव इतका भारी माहिती का, त्यांनी मस्तपैकी आम्हाला गरम पाणी पण करून दिलं, ज्याने आम्ही तोंड वगैरे धुवू शकलो. कारण थंड पाणी अति थंड होतं की आम्ही तोंड वगैरे त्यांनी काही धुवू शकत नव्हतो. आता मॉइश्चरायझर वगैरे लावून घ्यावं लागेल आणि सनस्क्रीन पण लावून घ्यावं लागेल. थोड्या वेळपूर्वी इतकी थंडी वाजत होती, आता नॉर्मल टेम्परेचर झालेलं आहे. चला आता पुढच्या प्रवासाला पूर्तता करूया. तर यांच्या ना गप्पा वगैरे चालू आहे इथं, ओळख बिळख करून घेता वाटतं. अक्षयला जर नंतर रुष्ट आला इकडनं तर आहे की नाही अक्षय? चला.
अरे हमारे इधर भी बहुत शॉर्टेज है.
इधर भी शॉर्टेज है क्या? उधर भी शॉर्टेज है यार, उधर भी हमारे उधर लोंडे ऐसे झिंड रहे.
有人，
<laughs> इसको ढूंढेंगे आप इधर. चलो भैया चला.
बहुत शॉर्टेज है लड़की लोग का अभी.
आपले महाराष्ट्रीयन लोक कसे राहते, जिथं गेले तिथं ओळख करून घेते. तर यांचा मेकअप पण झालाय बा, कशी आवरून रेडी झालेली. अरे बापरे, हिरोईनी सारखे तयार झाले तुम्ही तो. ओ my व अक्षय, आपल्याला आवरणं पडेल रे भाऊ. काढ आपला आता क्रीम बीम काढ जरा, मॉइश्चरायझर वगैरे, मॉइश्चरायझर तर लावून घेऊ. अरे दे ना वॉश बॅग दे ना.
वॉश बॅग नाही आणली तुझी यार. ती वॉश बॅग एवढी मोठी घेतलेली तू तिच्यात
बसत नाही म्हणतेच म्हणणार रे तू.
बसत नाही नाही तिला मिरवावी लागते, त्याच्यामुळं इन चार प्रोडक्ट राहत टाकून आणली हिच्यात.
राधा ना आमच्या सगळ्याच गँगचं आवरलेलं आहे. चला रे, जायचं पुढं. चलो, एनर्जी दाखवणार जर का ढुसका ढासका. ये चलो. या गाडीत बघा ना कसं चालली ती गाडी, बिचारी झाकली ती गाडी डायरेक्ट मालाने.
त्याच्यात ते उंटाचं खाद्य असतं काहीतरी, भुसा. हलकं राहतं ना ते, पण ते मोठं दिसत, मोठं दिसतं ते, पण हलकं राहतं.
पण तरी पण ते किती आवड हवे झालं ते. अरे पण ते आवड हवे झालं ना, ड्रायव्हरला मागचं काय दिसत असेल त्या.
आवड हवे ड्रायव्हर बी आवड हवे असं.
फायनली आता आम्ही राजस्थानमध्ये एंटर झालेलो आहे. हवा अजून तर काही वाळवंट दिसले नाही, पण समोर गेल्यावर दिसतील. तर थोडं रिलॅक्स व्हावं म्हटलं तर आम्ही एका ठिकाणी थांबलो होतो. बघा आता इधर वाळवंटच वाळवंट आहे. भाऊ मजा येते ना आता? आता भारी वाटतंय ना? आता रस्ता लय भारी आहे,
एकदम रस्ता भारी आहे.
कसं मस्त वाटतं एकदम रिलॅक्स.
कसलं भारी वाटतंय ना.
असं वातावरण अनुभवायला भेटणार नाही परत.
मस्त. खरंच हे सनचं काहीतरी आहे बरं का, राजस्थान मध्ये वेगळंच वाटतंय. म्हणजे इकडे आल्यावर सनलाईट एकदम वेगळाच वाटतोय ना, असं एकदम ब्राईट ब्राईट वाटतंय.
हा, आणि सगळीकडे असं पांढरं पांढरं दिसतंय ना वाळूमुळं, त्याच्यामुळं पण ब्राईट वाटतंय.
त्याच्यामुळे असं
इकडे एवढं ऊन आहे ना, आम्ही सगळ्या ग्रुपने मस्त पैकी चष्मे घालून घेतले. आता ते रविला पण एक चष्मा देऊन टाका. सगळे मॉडेल, सगळे मॉडेल झाले भैया. चलो, वाळवंटातले मॉडेल.
वाळवंटातले मॉडल.
अजून आहे ना आम्हाला उंट बघायची एक्साइटमेंट. आता उंट दिसलं पाहिजे लवकर.
हा उंट मस्त.
चला, इकडे गाडी चालवण्याचा आनंद जरा आता मी पण घेतो. इकडे येईल नाही येईल परत काही सांगता येत नाही, त्याच्यापेक्षा गाडी चालवून घेतो जरा.
Wondering what did happen to the last 10. I ran away with my life, fast forward, never turn back again.
आता आहे ना आम्ही गाडीत एकदा आहे ना सीएनजी टाकून घेतोय, कारण पुढे जैसलमेरला सीएनजीच नाही म्हणता. आता आम्ही बाडमेरमध्ये इथं सीएनजी फुल करून घेऊ म्हटलं. आणि इथले लोक सांगत होते की तिथं पेट्रोल पंप पण लय दूर दूर आहे म्हणे, तर पेट्रोल पण फुल करून घेऊ. नाही सॉरी, पेट्रोल तर आहे ऑलरेडी फुल, फुल करायची गरज नाही. अजून आहे ना आम्हाला 177 किलोमीटर जायचंय, जास्त काही डिस्टन्स राहिलेलं नाही आहे, बट वेळ भरपूर लागणार जायला, कारण जो रस्ता आहे ना तो पूर्ण सिंगल रस्ता आहे. दुपदरी रस्ता असता तर बरं झालं असतं. आता आहे ना आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबलेलो आहे आणि आता 12 वाजले, आम्ही काहीच खाल्लं नव्हतं. म्हटलं एकदा नाश्ता करून घेऊ. आणि इथे ना दूर दूरपर्यंत हॉटेल वगैरे पण काही दिसत नाही. आता आम्हाला कम्प्लीट वाळवंट लागलेलं आहे. हे बघा, सगळं जिथपर्यंत नजर जाईल तिकडं वाळवंटच आहे आता. हा हा, लहानपणापासून स्वप्न तसं वाळवंटात वगैरे जायचं. आता भारी वाटतंय जरा इकडे आल्यावर. सगळ्यात जास्त भूक आहे ना आरोही लागली होती, मला माहिती आहे, आहे की नाही?
हा लागले होते मग.
सगळ्यात जास्त आपल्या गँगमध्ये कोणी हावरी असेल तर ती, तिला जर भूक लागली त्याची बावळ्यान करायला लागती. बरं झाली झोपली तरी होती थोड्या वेळ. बहुत झाली का झोप? बाकीच्यांची इथं झोपाळीची. अक्षयने पण अर्धी झोप घेतली कालच्या सारखीच. आम्ही ना दाल खिचडी वगैरे खाल्लेली ना, आता थोडा वेळ म्हटलं उन्हात बसू बाहेर. बेटो अशा राऊंड करून बसत असेल सगळे, मग इथं शेकोटी करत असेल. हे एवढी थंडी नाही आहे, नॉर्मल टेम्परेचर एकदम नॉर्मल आहे. अरे हे बघ वाळवंटाची वाळू बघून घे, हे बघ किती सॉफ्ट आहे बघ ना.
त्याच्या अंगावर चालली ती.
सॉरी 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 सॉरी, मी इकडून फेकली सगळी अक्षयच्या तोंडात. एकदम सॉफ्ट सॉफ्ट आहे.
पहिले धुळीची अलर्जी आहे, तू मला इकडे हे करू राहिला.
धुळ नाही ती वाळू आहे.
हा
वाळू धुळी एकच.
नाही रे, धूळ वेगळी असती. आम्ही ना दाल खिचडी खाल्लेली आहे ना, आता पुढच्या प्रवासाला पूर्तता केलेली आहे. चलो दाल खिचडी खाएंगे, आगे का प्रवास करेंगे. काल भी वहीच खाया था मैंने.
आणि आता मी ना समोर आलेले, जेव्हापासून आमचा प्रवास सुरू झालाय तेव्हापासून मी आत्ता पुढे आले, नाही तर मी ना ही सीटच सोडत नसती, इथं चिपकून बसलेले राहते.
आता मी पण गाडी चालवायला आहे, तू पण बाजूला आहे.
येस.
तर काही फायनली आता आम्ही जैसलमेर मध्ये एंटर झालेलो आहे आणि इकडे ना आता खूप सारे कॅम्प आहे जिथं आपण राहू शकतो, जिथं आपण डेझर्ट सफारी करू शकतो, कॅमल सफारी करू शकतो, म्हणजे कॅमलवर बसून फिरू शकतो. तर भरपूर सारे कॅम्प आहे. तर आम्ही त्यातल्या पहिल्या कॅम्पकडे चाललेलो आहे, जिथं आपल्याला निगोशिएट करून चांगला रेट बसल तिथं आम्ही जाणार आहे. त्याच्यात भरपूर साऱ्या ऍक्टिव्हिटी पण आहे, म्हणजे कल्चरल ऍक्टिव्हिटी पण आहे आणि भरपूर साऱ्या गोष्टी आहे. तर तुम्हाला ब्लॉग मध्ये बघायला भेटणारच आहे. आमच्यासाठी पण सगळ्याच गोष्टी नवीन आहे. आता जैसलमेर मध्ये आलोय, आता बघू ते कॅम्प कुठे आहे.
फायनली आता आम्ही पोहोचलो इथे, इन्क्वायरी वगैरे करू एकदा. चला रे, उतरा उतरा पोरा हो, गरीब मित्रमंडळ उतरा. आम्हाला जे इकडे ऍडव्हेंचर करायचे ना, जसं की कॅमल राईड, परत ते सफारी वगैरे, परत टेंटमध्ये राहायचंय, इकडे ना भरपूर असे वेगवेगळे रेट सांगतात. तर आपण आता बघतोय जे बेस्ट ऑफ बेस्ट आपल्याला करून दिलं आपण त्याच्याकडे जाणार आहे. आता इथं असे एजंट असतात बरं का, लय परेशान करतात, हे म्हणता आमच्याकडे या, ते म्हणता आमच्याकडे या. बट आपण पहिले सगळं सर्च करून ठेवायचं, दोन चार ठिकाणी इन्क्वायरी करायची आणि मग तिथं जायचं. फायनली आम्ही जे रूम आणि ते म्हणजे जे आम्हाला जेवढ्या गोष्टी करायच्या होत्या ना, आम्ही तेवढ्या फक्त 1000 रुपयात करून टाकल्या, म्हणजे 1000 रुपये पर पर्सन. बघा तिकडे 4000 रुपये सांगत होते, इथं 1000 रुपयात काम झालं सगळं.
हा,
आता होप सो 1000 रुपयाच्या हिशोबाने हे बी चांगला असावं, नाही तर गंडाव इथं पण.
तुम्ही विचारलं ना नीट आहे?
सगळं नीट विचारलं, ते म्हणे सगळं सेमच राहतं म्हणे, ते मुद्दाम तसं सांगता म्हणे 4000, 3000, 1000 असे पॅकेज म्हणून, बट सगळं सेमच आहे.
हा, मग तुम्हीच कस काय एवढे चांगले म्हणा की तुम्ही डायरेक्ट आम्हाला 1000 रुपये सांगितले.
आता असं मीच उलटून त्याला विचारू का?
कुछ फ्रॉड तो नहीं है ना?
म्हणजे नाही, म्हणजे मीच त्याला विचारतो मी एवढे कोण चांगले, मग कोण 1000 रुपयात घेऊन जास्त पैसे घ्या.
टेंटचे वगैरे फोटो, टेंटचे फोटो वगैरे बघितले ना?
बघितलं बघितलं, सगळं चांगलं आहे. फायनली आता आम्ही चाललोय डेझर्ट कडे, चला तिकडे बघू आता काय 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 गोष्टी खरे आहे. फायनली जिथं कॅम्प आहे ना, आता आम्ही तिथं आलेलो आहे. यांना एकदा उतरून देतो,
हे कसं करता एकदा बस शिकवून तरी दे.
उतरा. ह्या साईडला आहे ना आपले कॅम्प असणार आहे, मध्ये टेंट वगैरे, टेंट मध्ये राहणार माहिती का आपण.
ये फायनली टेंट मध्ये राहायचं स्वप्न पूर्ण होईल.
आपण उंटावर पण फिरणार आहे, परत ह्या थार गाड्या जे दिसताय ना याच्यात पण फिरणार आहे आपण.
ये नाही, ती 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 वाली छान आहे, बसून जायची.
ही भेटणार आहे आपल्याला गरीब, ही छान आहे रेड वाली, उभं राहून जायचं रे मस्त ऍडव्हेंचर करत.
ती ब्लॅक वाली पाहिजे. ब्लॅक नको.
सगळ्याच आपल्या आहे, चला
हा, ब्लॅक वाली. ही पण तशीच आहे मग. रेड वाली. हा, तर ते रेड कलर.
नका भांडू, सगळ्या आपल्याच आहे, चला. तर या साईडला पूर्ण टेंट आहे, त्या टेंट मध्ये आपण राहणार आहे. नाईटला थोडाफार प्रोग्राम इकडे पण होणार आहे वाटतं, आणि आपण मधून पण बघूया नंतर मधून आपली टेंट कसं आहे, काय आहे, काय काय सुविधा आहे, काय काय नाही. चला मी टेंट आहे ना मधून कसं एकदा दाखवून देतो. हेवा असे टेंट घेतलेले आपण, याच्यात 2 जण राहू शकता. टेंटची अशी एंट्री आहे, तपडाचच आहे पण. हे बघा ह्या साईडला बेड आहे, त्यांनी आपल्याला टॉवेल दिलेलं आहे, गरबी गुरबी छोटे छोटे साबण पण दिलेलं आहे. आणि ह्या साईडला हे बघा इकडे आहे ना टॉयलेट बाथरूम पण आहे. टेंट वगैरे मधून मस्त आहे आणि बजेटच्या हिशोबाने 1000 रुपयात मस्त टेंट आहे. याच्यात जेवण पण इन्क्लूड आहे, परत ते सगळे ऍक्टिव्हिटी पण इन्क्लूड आहे, म्हणजे 1000 रुपयात एकदम बजेटमध्ये भेटलंय आम्हाला. चला आपण काय करू माहिती आहे का, एकदा आपलं लगेज वगैरे ना, म्हणजे बॅग वगैरे ना ते काढून आणू, आपल्या इथं टेंटमध्ये ठेवून देऊ, आणि मग नंतर कोणाला ड्रेस चेंज करायचे ते ड्रेस चेंज करतील. माझी पण अशी इच्छा आहे की ड्रेस चेंजेस करून घेतो. आता लगेज वगैरे काढलेलं आहे, ते लगेज पण घेत होते, पण त्यांना आमचं सामान आहे ना आम्ही नेतो म्हटलं, नाही ते नेतो द्या ना रे, नेतो म्हणे आम्ही, द्या म्हणे आमच्याकडे बॅग, पण चांगलं वाटत नाही ना. तर चप्पल वगैरे आम्ही एका साईडला काढून टाकलेलं आहे. आणि भाऊ तुम्हाला कंपनी नाही बरं का, घोरत बिरत नाही ना तुम्ही? घोरत नाही ना?
नाही नाही.
हा ठीक आहे. सगळेजण कपडे चेंज करताय, मला पण असं वाटतं मी शर्ट चेंज करून घेतो. तर काही मी काय करतो माहिती, पहिले ना फेस वॉश करून घेतो. बाकीचे मेंबर म्हणे आंघोळ करायची म्हणे, बट आता जर आंघोळ केली ना तर केसात सगळी वाळू जाईल. त्यांना म्हटलं आपण रात्री आंघोळ करू झोपायच्या वेळेस, आता सध्या फक्त तोंड हातपाय धुवून घेऊ. या ठिकाणी माझं आवरलेलं आहे, बाकीचे मेंबर लय हळूहळू आवरताय.
हे आरोहीला आणि दिदीला दिलेलं आहे. 102 आणि 103 ऋत्विकचं आणि त्यांचं आहे. त्यांचं काय चालू आहे काय माहिती. काय लाजतं रे? आवरलं ना? जमलं. शूज घाल खाली मस्त.
आणि ते काय बूट.
अरे बा, बूट्स आणले भैया, बूट्स डायरेक्ट. आमचे दोन मेंबर आहे ना, आता आंघोळ करताय. नेमकं निघायचं वेळ आला. सनलाईट जायच्या आत आहे ना सगळं फिरून घेऊ, म्हणजे फोटो व्हिडिओ सगळं व्यवस्थित येईल आणि सगळं फिरता पण येईल. तर ह्या गाडीत जायचं आम्हाला, म्हणजे याच्यात आहे ना आम्हाला आता ते सगळं डेझर्ट वगैरे दाखवणार आहे आणि काहीतरी 20-25 किलोमीटर फिरवणार आहे वाटतं. ही गाडी आहे तुमच्या गाडीचा आहे ना एक दरवाजा उघडा राहिलेला आहे. आरोही जा लवकर लावून ये. हे बघा, आरोही जा लवकर लवकर. अरे पोरींच्या पलीकडे आवरणं चालू आहे रे तुमचं, लाज बाळगा. त्या दोन्ही पोरी तुमच्या आधी आवरून रेडी होत्या. काय आंघोळ केली? कोण आंघोळ करायला लावली तुम्हाला? सगळी धूळ फिरून यायची आपल्याला. हा केली ना, केली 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 लॉक. तर चला आता गाडीत बसू आपण. हे मी नाही जाणार पुढं, मी नाही जाणार समोर. फायनली ना आम्ही आता जीप मध्ये बसून घेतलेलं आहे आणि आमच्या मेंबरला जागाच भेटत नाही. अरे बसू घ्या ना, टेकून घ्या ना तुम्ही बुड. लय भारी वाटतं आता.
खंबा गणी.
इतकी धूळ उडती ना, अरे बाप. आणि यांनी आता आंघोळ केली, मी सांगितलं होतं यांना आंघोळ करू नका म्हणून.
ते माझं पुरं काळे.
आता पांढरं होणार ते.
टाकणार आहे तुम्हाला ती धूळ आता तुम्ही.
मेकअपवर पण चिटकणार करायचं काही नाही.
अरे वा, गाणे पण याच्यात. आणि आरोही बघा ना गाडीवरती उभी राहिलेली. आरोही दाखव. हा?
लय भारी वाटतं बरोबर.
आणि मी तिला म्हटलं ना आपल्या गाडीतून बाहेर निघ म्हटलं काचातून, तेव्हा म्हणे केस खराब होते म्हणे. आता नाही होत तिचे केस खराब बामटीचे.
आता उद्या सकाळी मी परत हेअर वॉश करणार.
मी तर बा कुठे चढलो, त्या सीटावरती चढलो. हे बघ नुसतं थारच थार इकडं. ओ! आरोही यो! हे बा इकडे ना सगळ्या गाड्या चाललेल्या आहे. मजा येते ना?
यस, खूप मजा येते.
गाडी त्यांना स्पीकर आहे, नाचतो पण आम्ही. आता आहे ना आम्ही इकडे डोंगरावर चाललेलो आहे. एवढा खतरनाक रस्ता आहे ना. ए! बरं पैसे द्यायला वरडा. अरे बाप, एवढा खतरनाक रोड आहे ना. अरे बाप, रोड कसा आहे
ओ भैया.
बघा ना, पूर्ण वाळवंट आहे काही ना या साईडला. त्या गाडीला पूर्ण अशी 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 करताय. उंट दिसलं या उंट. अरे बाप, आपला रायडर जरा जास्त खतरनाक आहे. अरे बाप, अरे खतरनाक खतरनाक एक्सपिरियन्स. अरे बाप, समोर आता. ओ! अरे अरे. ओरी मैया, एक्सपिरियन्स डायरेक्ट पैसा वसूल आहे.
येस, एवढी मजा येते ना, मस्त.
खूप मजा येते. खतरनाक. मम्मी आठवली वारईला.
अरे बापरे, ओ भाई साहब.
अरे बाप, एवढी मजा आली ना, खतरनाक. कसा एक्सपिरियन्स?
एक नंबर. मौत का कुआ, मौत का कुआ था भाई.
<laughs> जिवंत मौत का कुआ आम्ही बघितला हो.
बघ खाली असेल पण.
जिवंत मौत का कुआ लॉजिक नाही म्हटलं. आणि मॅडमचा चष्मा हरवला. हा काय डोक्याला?
तो नाही, ओरिजिनल वाला.
मग
मग ओरिजिनल हा का डुप्लिकेट आहे?
घरीच ठेवला ना. नाही, आहे.
<laughs> भेटला का? ऍडव्हेंचर तर खूप झालं, एवढी मज्जा आली ना, लिटरली मी शब्दात सांगू शकत नाही एवढी मज्जा आली. आणि आमचा जो रायडर होता ना, तो इतका भारी चालत होता ना गाडी, बाप, असे असं वाळवंट करत इतकं भारी ना, लय मज्जा आली. आता ना आम्हाला या उंटावरती बसायचंय. चला बेडो, अरे तू समोर बस अरे. तर चला आता आपण पण बसू. <laughs> पकडायला कुठे? रस्सी पकडू क्या? अरे भाऊ, सांग रे भाऊ तसं.
ए, थांबा ते, धरू द्या.
ओरडू नका अरे, हा काय होत नाही. अरे बाप, कोणत्या फ्लोअर वरती आलो आपण?
Third floor.
<laughs> Ritwik आणि दीदी पण बसताय. चलो.
किती नाही करते.
हा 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 हा, मजा येते ना रे?
येस, मजा येते.
<laughs> तुला तर हत्तीवरती बसायचं होतं म्हणे.
हा, याच्यावरच फाटती आहे, त्याच्यावर किती फाटल.
तगडक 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 तगडक.
तगडाक तगडाक नाही, ही शांत आहे, शांत.
अच्छा, तगडक तगडक नाही का? हा, शांत आहे. लिटरली असं वाटतं माहिती का, आपण सेकंड थर्ड फ्लोअर वरती आलोय. हा हा, राजा पधार रे हे.
वाव.
तगडाक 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 तगडाक. अरे हे बघ ना, ते उंटावाले छोटे छोटे पोर आहे.
हा, छोटे छोटे एकदम.
ऋत्विक, ए ऋत्विक, हाऊस the जोश ए. हे पहा, आमची गाडवीन उंटावर बसली. <laughs> कशी मज्जा घेती ट्रिपची. आवडली ना ट्रिप?
येस, खूप जास्त आवडली, खूप जास्त. मला लय मज्जा येते.
सूर्य बघ ना किती सुंदर दिसतोय. आता आहे ना उंट बसणार आहे. आता मज्जा येईल आरुची. क्या डरने का उसमें?
हा, नाही, एवढं काय नाही.
मज्जा आली, मस्त ऍडव्हेंचर झालं. ऋत्विक आणि ते आत्ता शिकाले. या रे, इकडे या, इकडे थांबू. तर आता ना यांना मॅगी खायची होती, मग ऋत्विक म्हणे मीच मॅगी बनवतो म्हणे.
बस वही इधर, बस कुछ नहीं दूसरा.
बनवतोय का मॅगी तो?
करतोय.
ना सूर्य मावळलेला आहे बऱ्यापैकी, अंधार पण झालेला आहे. इकडं सगळे टुरिस्ट जे आहे ना ते मस्त गाडीवर फिरायला वगैरे येतात, म्हणजे उंटाची राईड वगैरे असती, परत असे जे मोटर रायडिंग आहे ना त्या पण असतात. पण त्याचे चार्जेस जरा जास्त सांगत होते, 1200-1300 रुपये. म्हटलं जाऊ दे, ते त्याच्यापेक्षा ना आपण ज्या गाडीत आलो ना त्याच्यातच जास्त मजा आली. त्या गाडीत तर नुसतं इथल्या इथंच फिरवताय. आता जायचं रिटर्न आपल्याला.
हो.
आता थोडी थोडी थंडी वाजती म्हणा. तर काही आता आहे ना आम्ही आपल्या कॅम्प मध्ये आलोय ना आता, आणि इथं स्वागत करताय आपल्या बा, मस्त ढोलबिल वाजून स्वागत करताय. ए नाचा रे.
इतनी इज्जत तो हमें घर पे भी नहीं मिलती है.
आरोही म्हणते एवढी इज्जत घरी नाही भेटत म्हणे, घरी काय रोज आरती करतील काय? नाचो नाचो. आम्ही आपल्या कॅम्पमध्ये परत आलेलो आहे. आता इथं काहीतरी ना नाईटचा पण प्रोग्राम असणार आहे, मे बी काहीतरी कल्चरल ऍक्टिव्हिटी इथं होणार आहे. तुम्हाला तर सगळं ब्लॉगमध्ये बघायलाच भेटणार आहे. आणि थंडी वाजती, मला असं फंबल होतोय थंडीमुळे. त्यांनी ना आता संध्याकाळी नाश्ता आणून दिलेला आहे आम्हाला, बघा पोहे आणून दिलेले आणि मे बी चहा पण आणताय, चहा पण आणून दिलाय. पण कोणीच नाही इथं, बाकीचे मेंबर कुठे गेले काय माहिती आमचे. तर मी खाऊन घेतो. तर सगळ्यांचा या ठिकाणी नाश्ता झालेला आहे. आता थोड्याच वेळात प्रोग्राम पण चालू होणार आहे. खाऊन घ्या रे पटापटा. भूक लागली?
अजून एक एक प्लेट.
हे धर, हे कांदा, हे आपला मिरच्या काय. आमचे ना 2-3 मेंबरला पोहे एवढे आवडले, त्यांना परत पोहे खायचे होते. त्या तिकडे जाऊन बसले ते. हे भाऊ बी चालले वाटतं पोहे खायला. बरं आपण दोघं आहे, त्याला रिपीट नकोय.
कृपा करो महाराज ओ नगरिया जिस पे
हे नाचणार बरं का आता त्या लेडीज नाचणार.
हा हा.
कोण जाणार का नाचायला? अक्षय
चल बाबा, मी जाऊ आता, मी जातो.
जातो का? जाय.
पधारो ओ भाया के रानी है माँ ओ रवेड़ी ओ भाने ओ रवेड़ी घूम हर वाने वाने है माँ जैसलमेरी मजलस प्यारी लागे है माँ रावणी घूमर घूमर वाने वाने आप पधारो धनियो घूमर वाने वाने आप पधारो।
आपण इथं बसले बसले नाचू. बापरे
अरे ताली बजानी है तो ऐसी बजाओ कि मेरे कलाकारों को जोश आ जाए।
वाजवा टाळी.
Thank you.
यो! अक्षय मज्जा येते का भावा?
और हमारे संतोष भैया खड़े थे छत के ऊपर, तो किसी ने आके दरवाजा
तुला घरी व्हिडिओ कॉल केले, सगळ्यांना दाखवलं का? सगळ्यांना ब्लॉग मध्ये बघते ना.
ब्लॉग मध्ये तर बघणार रे.
खटखटाया।
थंडी वाजती ना?
थंडी वाजते
अरे बापरे
अक्षय भैया यहाँ है क्या? जी बिल्कुल। तो सर का बोल लेते हैं, उसके बाद अक्षय भाई का भी बोल देंगे।
भैया, अक्षयवर शायरी भैया नंतर बघ. अक्षय साठी शायरी भैया.
हमारे अक्षय भैया बागों में रहते हैं और फूलों में सोते हैं।
बापरे
हमारे अक्षय भैया बागों में रहते हैं और फूलों में सोते हैं. जब याद आए मैम साहब की तो ये सपनों में भी रो लेते हैं.
ओ भाई, और गोधड़ी में मुत्ते,
Thank you,
और गोधड़ी में मुत्ते.
thank you, धन्यवाद.
अरे इथे बघ, ते खेळ्यावरती चालताय आता, डान्स करताय डायरेक्ट.
अरे हमें क्यों नहीं.
आता अरे इथे चाललंय नाचायला जा. तर आता ना आम्हाला भूक लागली. किती भेटणार राव जेवण?
9:30.
9:30ला जेवण भेटणार आहे. लवकर द्या ना म्हणा बाबा, भूक लागली आम्हाला. हा, तर आम्हाला ना त्यांनी लवकर जेवण दिलेलं आहे.
स्टाफचा झालं आता.
जेवणासाठी भरपूर सारे मेनू आहे. या ठिकाणी पनीरची भाजी आहे, ही कोरडी भाजी एक, आणि इकडची कढी आहे, डाळ आहे, बट्ट्या आहे, चुरमा म्हणून आहे, भात आहे, लोणचं आहे, तूप आहे, सगळ्या गोष्टी आहे. चला भाऊ, आता जेवण करून घेऊ. मी या ठिकाणी ताट घेतलेलं आहे, मला काही चुरता येत नाही म्हणून बट्टा डायरेक्ट घेतलेला आहे. आणि बघा ना, आम्ही इथं झोपणार आहे, म्हणजे इथं आमची नाईट असणार आहे. वाव, म्हणजे असं टेंटमध्ये झोपायचं स्वप्न होतं, बट ते वेगळं टेंट, छोटं टेंट, बट जाऊ द्या, हे मोठं टेंट आहे, काय होत नाही. आपण त्या दिवशी बघायला नव्हतो गेलो का डिकॅथलॉनला, त्या दिवशी आम्ही छोटं टेंट घेणार होतो, बट जाऊ द्या, एवढं मोठं टेंट भेटून गेलं. आजचा जो दिवस होता ना तो खूप ॲडव्हेंचरचा होता, खूप जास्त मजा आली. आता आरोही दिदी इकडे बाजूच्या रूममध्ये 102 मध्ये, 101 मध्ये मी आणि ड्रायव्हर भैया, आणि 103 मध्ये ऋत्विक आणि अक्षय. आता सगळ्यांनाच आराम करू देऊ, बाकीचे मेंबर अजून जेवण करतायत, तोपर्यंत म्हटलं मी आपला व्लॉग एंड करतो. तर मित्रांनो, आजचा व्लॉग बघायला होप सो तुम्हाला मजा आली असेल. व्लॉग मधला कोणता पार्ट आवडला कमेंट करून सांगा. उद्याचा व्लॉग देखील बघा, उद्याचा व्लॉग सुद्धा खूप जास्त इंटरेस्टिंग होणार आहे. व्लॉग मधला कोणता पार्ट आवडला कमेंट करा. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye and take care, आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.